SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
बदलापूर रेल्वे स्थानकात गोळीबार झाल्याची खळबळजनक घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली. या गोळीबारात एक जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. बदलापूर रेल्वे स्थानकाच्या बाहेर सायंकाळच्या सुमारास चार मित्रांमध्ये पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद झाले. या वादानंतर हे चौघे रेल्वे स्थानक परिसरात आले असता यापैकी शंकर संसारे नामक तरुणाने विकास पगारे यांच्यावर गोळीबार केला. यात पगारे यांच्या पायाला गोळी लागली असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर रेल्वे स्टेशनवर उपस्थित पोलिसांनी लगेचच गोळीबार करणाऱ्या इसमाला ताब्यात घेत त्याच्याकडून बंदूकही जप्त केली आहे. या प्रकरणी सध्या रेल्वे पोलीस पुढील तपास करत आहे.
त्यामध्ये चौघजण होते. त्यांनी आपापसामध्ये पैशाच्या वाटपावरून आणि त्याच्यावरून वाद झाला आणि त्यातूनच त्यांनी एकमेकांवर हल्ला केला आणि त्यातून मग ही फायरिंगची घटना घडली होती. चौघही आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. त्यातील जो आरोपी आपण ताब्यात घेतला आहे त्याच्यावर 2 गुन्हे टिटवाळ्याला दाखल आहेत, एक आणि 2 गुन्हे उल्हासनगरला दाखल आहेत. पैशांच्या देवाणघेवाणीवरून आणि पैशाच्या वाटपावरून त्यांच्यामध्ये अचानक वाद झाला आणि त्या वादाचं पर्यवसान हे फायरिंगमध्ये झालं. 2 राऊंड फायर केलेले आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.